घरफोडीचे चार गुन्हे उघडकीस आणण्यात नंदुरबार स्थानिक गुन्हे शाखेला यश सोन्या चांदीचे दागिने रोकड टोळी ताब्यात एकूण रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत नंदुरबार जिल्हा पोलीस वसाहतीत एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि तीस डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान चो अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करत लाखोंचा ऐवज चोरून दिला होता या गुन्ह्यांचा समांतर तपास करीत असतानाच नंदुरबार स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना माहिती मिळाली की सदर गुन्हा मध्य प्रदेश राज्यातील आरोपींनी केल्याचे कळले असता स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांची नेमणूक करत मध्य प्रदेश येथे रवाना करण्यात आले दरम्यान नरवाली तालुका कुक्षी जिल्हाधार येथे दोन आरोपी नामे सबद पॅरिसिंग अनारे तसेच मनसिंग सदनसिंग चव्हाण यांना नंदुरबार स्थानिक गुन्हे पथकाने विश्वासात घेत त्यांनी महाराष्ट्रात इतर साथीदारांसोबत गुन्हा केल्याची कबुली दिली त्या अनुषंगाने सदर गुन्ह्याचा आरोपीनामी फुलसिंग हरसिंग मंडलोई राहणार सिंगाचोरी तालुका कुक्षी जिल्हाधार हा कुक्षी येथे त्यांच्या साथीदारांसोबत चोरीचा सा मुद्देमाल विक्रीसाठी कुक्षी येथे येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शितापीने ताब्यात घेतले दरम्यान सदर आंतरजातीय टोळीने आंध्र प्रदेश महाराष्ट्र आदी राज्यात घरपोड्या केल्याचे निष्पन्न झाले तसेच नंदुरबार शहर शहादा पोलीस ठाणे तळोदा पोलीस ठाणे अंतर्गत दाखल गुन्ह्यातील मुद्देमाल देखील जप्त करण्यात आलाय पोलिसांनी तेवीस लाख चौतीस हजार तीनशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून या प्रकरणी पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे अटक करण्यात आलेले आरोपी सबब पॅरेसिंग अनारे वय एकोणतीस वर्ष राहणार मध्य प्रदेश मनसिंग सदनसिंग चव्हाण वय एकोणास वर्ष राहणार मध्य प्रदेश फुलसिंग हरसिंग मंडई वय तेवीस वर्ष राहणार मध्य प्रदेश राजललित सोनी वय तीस वर्ष राहणार मध्य प्रदेश हार्दिक कुमार जसवंत सोनी वय बत्तीस वर्ष राहणार गुजरात अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत पुढील तपास नंदुरबार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमित मनेल हे करत आहेत सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजता जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात पत्रकार परिषदेत संपूर्ण माहिती पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी दिली आहे सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस अप्पर पोलीस अधीक्षक आशिष कांबळे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार पोलीस हेड कॉन्स्टेबल मुकेश तावडे राकेश मोरे विशाल नागरे बापू बागुल पोलीस नाईक मोहन ढमढेरे पोलीस शिपाई अभय राजपूत विजय धिवरे यांच्या पथकाने केली एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पोलीस इक्वॉटेक्ट लाईन्समध्ये एक घरफोडी घडली होती त्यामध्ये आपण नंदुरबार शहर पोलीस स्टेशन अंतर्गत क्राईम नंबर सेवन सिक्स्टी फोर ऑब्लिक दोन हजार चोवीस रजिस्टर केला होता आणि त्याचं त समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखाचे अधिकारी मलदार यांनी केला होता त्यामध्ये एक आंतरराज्य गँग निष्पन्न करण्यात आली आणि त्यामध्ये पहिले दोन आरोपी नंतर तीन आरोपी असे एकूण पाच आरोपी निष्पन्न करून त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतला त्या सर्व आरोपींच्या वेगवेगळे इन्फॉगेशन आणि इन्क्वायरीमध्ये आणि तपासाचे तपासामध्ये एकूण तेवीस लाख चौतीस हजार तीनशे दहा रुपयांच्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला यामध्ये विशेष बाब अशी आहे की या पाचही आरोपीकडून जे काही गँग ऑपरेट करत होती त्यामध्ये काही मध्य प्रदेश आणि काही गुजरातचे आहे तर आंतरराज्य गँग आहे आणि यांचे जे काही यामध्ये काही असे आरोपी आहे ज्यांचे शोध बाकी राज्याचे पोलीस चालू तपासामध्ये करत आहे त्या व्यतिरिक्त याच्या गँगच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये एकूण चार गुन्हे करण्यात आले होते ते निष्पन्न या तपासामध्ये झाले आणि विशेष बाब ही आहे की या चारही गुन्ह्यांमध्ये जे काही दागिने चोरी करण्यात आले होते ते शंभर टक्के रिकवर करण्यात स्थानिक गुन्हे शाखाचे जे अधिकारी आहे आणि अंमलदार आहे त्यांना यश मिळाला त्यांचे जे काही परिश्रम आहे त्यांना एक यश मिळाला यामध्ये स्थानिक गुन्हे शाखाचे प्रभारी अधिकारी श्री हेमंत पाटील आणि त्यांचे दुय्यम अधिकारी श्री मुकेश पवार त्याचबरोबर पोलीस हवेलदार श्री मुकेश तावडे राकेश मोरे विशाल नागरे बापू बागुल पुलिस नायक मोहन दमदरे पोलीस सिपाही अभय राजपूत आणि विजय धिवरे अशी या टीमची कम्पोजिशन कुम, आहे या सर्व अंमलदारांना खूप अभिनंदन आहे आणि अशाच पद्धतीने पुढेही त्यांचा काम राहील अशी अपेक्षा आहे सध्या त्यांची पोलीस कस्टडी आपल्याकडे वीस तारीखपर्यंत आहे आणि आमचं जे इंटरोगेशन आहे वेगवेगळ्या त्यांची वेगवेगळ्या अनुपींचं यामध्ये इतर काही गुन्हे उघडकीस आणण्याची पूर्ण संभावना आहे आणि आपले जिल्ह्यामध्ये नव्हे तर बाकी जिल्ह्यामध्ये किंवा इतर राज्यामध्ये त्यांनी जर केलं असेल मग आम्ही त्या त्या पोलीस विभागाला संपर्क करून या आरोपीला आमच्याकडे शोभविण्याचा पुढचं काम सुद्धा करू ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी नंदुरबार